नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे आप्याची चटणी. त्यासाठी मी हे साधारण अर्धी वाटी डाळे बारीक करून घेणार आहे. ह्या डाळ्याची पहिल्यांदा मी पावडर करून घेते. आप्पे चटणी करण्यासाठी आपण ताकाचा वापर करणार आहे. ताजं थोडंसं आंबट आणि असं हे घट्ट ताक तयार करून घ्या. त्यामध्ये टाकूयात आहे चवीपुरतं मीठ. हे साधारण 300 मिली ताक आहे. थोडंसं आंबट असल्यामुळं ही चटणी कशी आंबट तिखट गोड छान लागते. ह्यामध्ये मी ही 2 चमचे साखर टाकून घेणार आहे. आता आपण ही चटणी कशी तयार करायची ते बघूया. बघा आता कढई गरम झाली, त्यात आता आपण हे साधारण 4 चमचे तेल टाकून घेऊया, कारण आपण ह्यामध्ये डाळ्याचं पीठ भाजणार आहे कांद्याबरोबर, त्यामुळं तेलाचं प्रमाण थोडंसं जादा लागतं. बघा आता तेल गरम झाले, त्यात टाकूया आता ही चमचाभर मोहरी. मोहरी तडतडली आहे. आता हा छोटा अर्धा चमचा हिंग टाकून घेतला आहे मी. हा टाकूया कढीपत्ता आणि हा मोठ्या साईजचा एक कांदा मी अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. हा कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपण आता भाजून घ्यायचा आहे. बघा आता कांदा आपण चांगला 5 मिनटं परतून घेतल्यानंतर कसा लालसर व्हायला सुरुवात झालेली आहे. आता अजून 1-2 मिनटं हा मी परतून घेते. बघा आता ह्यामध्ये टाकूया ही थोडीशी हळद, चवीप्रमाणे मिरची पावडर. मी साधारण हा मीडियम साईजचा चमचा आहे तो अर्धा टाकून घेतला आहे. गॅसची फ्लेम आपण आता ही मीडियमच ठेवलेली आहे. त्यात आता हे डाळ्याचं पीठ करून घेतलेलं हे मी 4 चमचे घेतलेलं आहे. हे आता आपण चांगलं परतून घेऊया. पीठ चांगलं भाजून फुलेपर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे. बघा आता ह्या पिठाला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. त्याचा अजिबात कलर न बदलू देता आपण हे चांगलं असं भाजून घ्यायचं.
बघा पीठ कसं चांगलं फुलून आलेलं आहे. आता मी हा गॅस बंद करते आणि कढई आपली कशी जास्त तापलेली असल्यामुळे हे अजून थोडंसं कलर बदलेपर्यंत लालसर होणारच आहे. आता हे असं आपण फोडणी ही पूर्ण थंड करून घेऊया. बघा आता ही थंड झालेली फोडणी आपण ह्या ताकामध्ये टाकून घेऊया. ही आता चांगली आपण अशी मिक्स करून घ्यायची आहे. एकसारखं हलवून ह्यामधल्या गाठी फोडून घ्या. ही चांगली अशी एकसारखी मिक्स करून घेऊन आपण ही सर्व करणार आहे. बघा ही आपली चटणी चांगली मिक्स करून घेतल्यानंतर कशी छान तयार झालेली आहे. ते आता आपण सर्व करूया. बघा आता आप्पे आपण अगोदरच तयार करून घेतलेले आहेत. त्याच्यावर खायला ही ताकाची आणि डाळ्याची खमंग चटणी आपली तयार झाली आहे. आप्पे तर तुम्ही नेहमी करताच, पण तीच ती खोबऱ्याची चटणी इडलीबरोबर खाल्ली काय आणि आप्याबरोबर खाल्ली काय एकच चव लागते. ही आप्याची स्पेशल कर्नाटक स्टाईलची चटणी आपली तयार झाली आहे. बघा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये कळवा.